नमस्कार काव्यरसिक हो. कवी कवी सरकार इंगळी यांची आणखी एक सुंदर काव्यरचना आपल्यासाठी सादर करत आहे. कवितेचे नाव आहे जीवाळा. कडूस पडलं दिवं लागलं, गेली रान पाखरं घरट्यात. रानातून येता माय शिनली, तरी लावी ते तुळशीला वात. गवताचा भारा डोईवरती, नाही बाप कधी तो थकत. मुक्या जीवाची सेवा करता रमतो गाय वासरू गोट्यात. गवताचा भारा डोईवरती, नाही बाप कधी तो थकत. मुक्या जीवाची सेवा करता रमतो गाय वासरू गोट्यात. कडूस पडलं दिवं लागलं, गेली रान पाखरं घरट्यात. रानातून येता माय शिनली, तरी लावी ते तुळशीला वात. गाव वेशीवर त्या देवळात, अभंगाची गोडी येते कानात. पुराण पोथी गाता तुकोबांची, वडीलधारी माणसं भक्तीत. गाव वेशीवर त्या देवळात, अभंगाची गोडी येते कानात. पुराण पोथी गाता तुकोबांची, वडीलधारी माणसं भक्तीत. कडूस पडलं दिवं लागलं, गेली रान पाखरं घरट्यात. रानातून येता माय शिनली, तरी लावी ते तुळशीला वात. ढळून गेली सांज झाली रात, गावाकडची पुरणपोळी ताटात. मातीमध्ये आहे असा जीवाळा, नाही तुटते असे रक्ताचं नातं. ढळून गेली सांज झाली रात, गावाकडची पुरणपोळी ताटात. मातीमध्ये आहे असा जीवाळा, नाही तुटते असे रक्ताचं नातं, नाही तुटते असे रक्ताचं नातं. कडूस पडलं दिवं लागलं, गेली रान पाखरं घरट्यात. रानातून येता माय शिनली, तरी लावी ते तुळशीला वात. रानातून येता माय शिनली, तरी लावी ते तुळशीला वात, तरी लावी ते तुळशीला वात. धन्यवाद.